उद्घाटन समारंभ तथा अभिष्ट चिंतन सोहळा. आपल्या सर्वांना सस्नेह निमंत्रण देताना आनंद होतोय की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेना नेते सन्माननीय खासदार आदरणीय संजय राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी
आई साहेब जिजाऊ भवन,
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मनमाड येथील मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन, तर नांदगाव तालुक्याचे भूमिपुत्र, करंजवन योजनेचे शिल्पकार तथा माजी नगराध्यक्ष, शिवसेना जिल्हा ग्रामीण प्रमुख माननीय गणेश भाऊ धात्रक यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा. तरी या दुग्ध शर्करा योग सोहळ्यास उपस्थित राहावे असे आग्रहाचे आमंत्रण. स्वागतोत्सुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, सर्व आघाड्या तसेच अंगीकृत संघटना, पदाधिकारी आणि कार्यकर्ते तरी या सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहावे अशी नम्र विनंती. आमदार चंद्रकांत पाटील यांचे कट्टर समर्थक जामठी येथील शहराध्यक्ष गणेश मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त परिवारातर्फे आत्मसन्मान फाउंडेशन तसेच बोदवड येथील मनोरुग्णांना भोजनाचा आस्वाद देण्यात आला. यावेळी भोजनाचा आस्वाद घेत सर्व रुग्ण तृप्त झाले. एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. भोजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर त्या उपस्थित रुग्णांशी मान्यवरांनी संवाद करून त्यांच्याबाबत विचारपूस केली आहे. यावेळी सर्व शिवसैनिक, शहराध्यक्ष गणेश मोरे, सचिव पप्पू चावरिया, खजिनदार सुधाकर वाघ, महिला आघाडी अध्यक्षा निर्मला बिरपन, तालुका अध्यक्ष प्रमोद धामोडे, महिला आघाडी तालुका अध्यक्ष नम्रता पाटील, शाखा अध्यक्ष संदीप पाटील, शांताराम गोरे, यशवंत गोरे, गोविंद गोरे, गोपाल गोरे, बाळू राऊत, जनार्दन दयाळ, समाधान पाटील, समाधान खरात यांच्यासह भिका पाटील, पत्रकार राजेंद्र शेळके, ईश्वरवाणी, सतीश बावस्कर, यशवंत गोरे, आई देवकाबाई गोरे, पत्नी मनीषाबाई गोरे, बहीण सुनीता बागेकर, अनिता गोरे, मंगला काळे, पाहुणे राजू वांगेकर, राजू काळे, मुलगी वैष्णवी गोरे, मुलगा देवेश गोरे, काका काकू भाऊ यांचं अनेक मित्रपरिवार, शिवसैनिक वाढदिवसानिमित्त उपस्थित राहून त्यांनी शुभेच्छा दिल्या. जनजागर मराठीसाठी सतीश बावस्कर, बोदवड.